ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. समृद्ध शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज एक दिवसाच्या नागपूर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात आज दुपारी नागपूर येथील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली असून शिंदे गटाचे नागपूर जिल्हा संघटक मिलिंद देशमुख, उपजिल्हा प्रमुख पवन शर्मा, उपजिल्हा प्रमुख शरद भूषणवार तसंच इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज नागपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. मध्य भारतातील वैदर्भीय पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी विदर्भ डेव्हलपमेंट काउन्सिल अर्थात वेदतर्फे आज लक्ष्मीनगरातील हॉटेल अशोकामध्ये Amazing Vidarbha Central India Tourism चर्चासत्र आयोजित करण्यात आलं असून या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. या चर्चासत्रात विदर्भ आणि मध्य भारतातील पर्यावरणाच्या संधींवर चर्चा झाली. स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत नागपुरांनी नागपूरकरांनी आज श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश दिला. नागपूर महानगरपालिकेनं आज सकाळी राबविलेल्या भव्य स्वच्छता मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. मनपाच्या दहाही झोनमधील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं श्रमदान केलं. दिव्यांगांना योग्य संधी आणि व्यासपीठ मिळाल्यास ते प्रत्येक क्षेत्रात प्रावीण्य मिळवतात. दिव्यकला मेळ्याद्वारे दिव्यांगांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्याची संधी उपलब्ध होत आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या वतीनं पुण्याजवळील नवी सावंगी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या दिव्यकला मेळ्याचा शुभारंभ राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचं आज बंगळुरू इथं उद्घाटन करण्यात आलं. चाळीस एकर परिसरात तीन जागतिक दर्जाची मैदानं, छानशी खेळपट्ट्या तसंच इनडोअर आणि आउटडोअर प्रशिक्षण, वैद्यकीय उपचाराची सुविधा या अकादमीत उपलब्ध आहे. अमरावती मॅरेथॉन असोसिएशनद्वारा आयोजित एकवीस किलोमीटर अंतराची सातवी राज्यस्तरीय अमरावती हाफ मॅरेथॉन आज उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. चिमुकल्यांसह तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी यात सक्रिय सहभाग घेतला. तर आमदार किशोर जोरगेवार यांच्या उपस्थितीत चंद्रपूर इथं देखील आज अर्ध मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.